जालन्याच्या वालसावंगी येथून शेगावसाठी निघालेली पायी वारी बुलढाण्यात दाखल. विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव इथं संत गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी राज्यभरातून पायी वाऱ्या येत असतात. अशीच एक पायीवारी जालना जिल्ह्यातील वालसावंगी इथून गेल्या एकोणीस वर्षापासून शेगावमध्ये येते. यावर्षी या पालखीचे विसावं वर्ष आहे. संत गजानन महाराजांचं श्रद्धास्थान वालसावंगी ते प्रकटस्थान शेगाव अशी ही पायी वारी एक जानेवारीपासून निघाली आहे. ही वारी आज बुलढाणामध्ये दाखल झाली असून पाच तारखेला संतनगरी शेगाव इथं पोहोचणार आहे. या वारीमध्ये कलश घेऊन हरिनामाचा गजर करत भाविक मोठ्या संख्येनं दाखल झाले आहेत.
श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. श्रद्धास्थान वालसावंगी ते प्रगटस्थान शेगाव हा आमचा पायदिंडी सोहळा अं, आज हे विसावं वर्ष असून आम्ही सुरुवातीला जे पहिलं वर्ष होतं आमचं ते फक्त केवळ वीस लोकांचं होतं, परंतु या पालखीचं वैभव आणि ही जी मोठी एक वटवृक्षासारखी पालखी झालेली आहे याच्या मागचं पाठ पाठीमागचं कारण हे की आम्ही शेगाव संस्थांच्या जी शेगाव ते पंढरपूर पालखी जाते त्या पालखीच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही त्या पालखीचं अनुकरण करतो आणि त्या पद्धतीनं पालखी काढण्याचा प्रयत्न करतो आणि त्या पद्धतीनं महाराज सुद्धा आम्हाला स- संकेत देतात आणि या पालखीत सामील झालेले सर्व भक्तगण त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतात ते महाराज पुरी करतात. आणि आमचा हा हाच उद्देश आहे की या पालखीद्वारे स्वच्छतेचा संदेश आपल्या जनतेत जावा आणि स्वच्छतेचा हा एक संदेश जागृत असावा, हेच आपलं शेगाव संस्थान सुद्धा राबवत असतं आणि या पावलावर पाऊल ठेवून आम्ही पालखी काढत असतो. आणि हा वटवृक्ष तुम्हाला दिसत आहे, हा जवळपास अकराशे ते बाराशे लोकांचा वटवृक्ष या पालखी सोहळ्यात पाच दिवस सामील झालेला आहे. आणि आमची सर्व पालखी सोहळ्याची सोबत आमची किचन व्यवस्था आणि आमचे अन्नदाते हे आमचा फार मोठे असे उद्योगपती जुळलेले आहेत की त्यांची एक अखंड आम्हाला ही व्यवस्था नियोजन मिळत आहे. तरी या पालखी सोबत असलेले सर्व भक्तगण, पालखी सोहळ्यात झालेले महिला भक्तगण हेच आमचे एक वैभव आहे आणि आम्ही फक्त सेवेधारी आहोत महाराजांचे. जय गजानन.